नमस्कार मंडळी, तर आजच्या नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत असा. तर Navratri चे दिवस चालू आले. काल मी व्हिडिओ बनवलं नाही, काल मी केलं आहे कोल्हापुरात. माका पहिल्या दिवसाची व्हिडिओ बनवची होती पण मी कोल्हापुरात गेलो आहे. तर आज असा दुसरा दिवस, आम्ही देवळात चाललो. हर्षद येतो, हर्षद आणि मी जातो, बाकीचे गेले आहेत. तर काल व्हिडिओ बनवू गेला, काल भजना वगैरे होती. आज काय आज ग ह्या आहेत फुगडे आहेत, त्याच्यामुळे आता तुमका दाखवतेला. हर्षद आणि मी चाललो, हर्षदीला. तर व्हिडिओ बरेच दिवस झाले बनवूक नाही. काल बनवणार पण काल कोल्हापुरात गेल्यामुळे मी काय बनवूक नाही. तर चला तर डायरेक्ट देवळात जा. देवळात आमच्या रोज नऊ दिवस जेवण असतं, त्याच्यामुळे आता तर देवळात जाण्यासाठी इल्या ते हर्षदच्या घराडे. हर्षद चिबूड घापल्यान केदरू इलो खाऊ
हम्म काय पण घालू लोक.
देवळात जाऊ ना.
अरे आका येलो साखर इकडे कुकुर हे हे पाहिलं ना तो भांडी लागू कोण नाही.
हो हम्म. रात्री आता जेव घेतला मा.
हो.
हा चल जेव चल, फक्त जेव. जेवण करू कोण जाताला?
किनो असा किनो जिंकलो.
हो ते दोघ जण जेवण करतले एवढं लहान जा
हो जो जो ह्यो जीवन
तिघ जण जेवण करतले.
जिंकवा.
मेलस खाऊ बरोबर मेल.
मेला खाव खाव मेला तुम्ही काय काय दिला इकडे इकडे अरे ना भांडी दाखवून खाल्लं जिंकलं का याला जायला ना कुठे खाल्लं?
हा आता करून इलय मी. कधी?
काल पाऊस खाल्लं जिंकलं.
काल मी होतच नाही, आता जेवण करून मी होतोय.
काय नको.
काय हो मग जेवण करून इलय मी आता.
हो का पण सांगू नको. हम्म का पण सांगतो तू.
नुसतो खाऊ बरोबर लोणचा वाट माझ्या पॅन्टी पुसत.
हम्म.
हा आम्ही जातो देवात, देवातलो प्लॅन कॅन्सल झालो, कारण काय ना देवाचो एक बॅनर मारूचो. तो बॅनर मारूसाठी आम्ही आता जातो कट्ट्यावर. सगळे पोरगे कट्ट्यावर असत. तर हर्षदची एक रील शूट करूची होती म्हणून. हे तू हेंचो काय रे घराडे उभं होतो तो. हा तर तो आता रील शूट केली आहे हर्षदची एक. तर मी जातो आता कट्ट्यावर आणि गर्दी रावली आहे. चला दोघ जण इलेले आहेत बॅनर मारू.
अरे
बॅनरची प्रिंटिंग चालू आहे. मोठी मशीन आहे त्याच्याकडे. तर मगापासून एवढं ह्या झाला.
वासान
असं वीस फुटा अजून वीस वीस फुटाचे तीन ह्या ह्यो एक हा म्हणजे ते एक वाजलो आहे, तीन वाजता आमका दुकानार.
आरत चालू आरत. महाप्रसाद चालू झालेलो. नऊ दिवसाचे Navratri नऊ दिवसाचे नऊ दिवस महाप्रसाद असतात देवळात. संधी खाऊन मागे प्रसाद वाढतात. वाडीतली सगळी मंडळी इलेली आहे, महिला मंडळ. बाकी जेवण मग तडे बनवतात. नमस्कार.
माहित नाही, सॉरी.
नाही नाही. तर आईचा आज Navratri चा दुसरा दिवस हा. हे बघ, हे घट बसवतात. काल मी येऊक नाही, आज गेलोय जरा. मी काल रात्री येऊन गेलोय, भजना होती. ही पहिली माळ, ही दुसरी माळ. चला पाया पडूया. दुसरी माळ रुजवान घातलेला, दोन दीपमाळ. ही आमची आई आणि हे आमचे राठीचे खांब. बघा, जे बाहेर जेवणाची ह्या चालू हा. हे बघा, असं डेकोरेशन वगैरे केलेला. काल सफेद कलर होतो म्हणून व्हाईट साडी होती. आज दर दिवशी वेगवेगळी साडी नेसवली जाते आई. आणि हे आमच्या आईची मूर्ती. बघा कशी वाटतं मग कमेंट बॉक्समध्ये सांगा. एकदा पूर्ण मी पूर्ण झलक घेऊन तुमका दाखवतोय पूर्ण चारी साईडे.
हे आता दर दिवशी एक एक माळ घातली जातात. असे न ह्या वर्षी नऊ दिवस दोन माळे झाले. असे आम्ही रोज एक एक व्हिडिओ टाकू शक्य होईल तसे. आणि हे मंदिराचं आमचं गाभारो संदीप. आणि हे भजना वगैरे असतात, हा कार्यक्रम आहे रात्री. आणि हे आमची शाळेतली मुलं वगैरे इलेली आहेत, सगळी महिला मंडळ वगैरे. हे कांत्याक माईक देव गोय होतो. म्हणजे सगळी जेवणाची सोय केलेली आहे, डाळ भात आणि हडे काय भाजी आहे शिवा, हडे भाजी केली नाही, उसळ उसळ. आणि याच्यात काय गोड हा खीरा सोजी तुमचं जेवण करे शिवा. तो महाप्रसाद हा. सगळे पोरगे बसल्यात. तो म्हातारो बसलो आमचो. एक पंगत उठल्या तर दुसरी पंगत बसल्या. जेवण वगैरे झालं आता. तडे अर्धे जण लादी वगैरे धुतात, तडे बाबा भांडी घासता. हर्षद काय करता, भांडी धुतलेली करते काय, घासावंच लागतंय.
नाच करते काय? भांडी घासायलाच लागते.
मी पण घासले, मी तरी टोप घासले नाही तर माझे हात ओल्यात. हा ठेवे चाललो बॅनर लाव
मोर घालू मोर येर खालच्या.
ए या बंद कर, या बंद कर. वाळा वाळा वरसून सामान भरू गेलो, सामान भरतात थोडे प्रेमीने या भरले वाशे. चल भर पटकान. किती सपोर्ट देतला हे. म्हणजे हिंद मंडपवाल्यांचा ह्या गोडाऊन, पपलो त्यांचा मॅनेजर हा. ह्यो आमचो कोणतो भैया, मेन भैया. हे सगळे पोरगे इलेले वगैरे सगळा भरून झालेला. हे बघा, हे फ्रेमी भरले, गेट मारूचो हा. सगळे पोरगे हत, सगळे पोरगे. ए खय चाललं? हा सगळे पोरगे आता तडे हे काय दुकानावर चाला. जितलो थंडा दे तुला जितलो.
चला यावा, तुम्ही यावा.
आम्ही येतो, चला चला पुढे चला. काल बॅनर लावलो होतो आम्ही काल, म्हणजे परवा दिवशी रात्री लावलो.
हे मी ह्याच्या गाडीने येतोय.
हे सगळे कार्यक्रम नऊ दिवसात नऊ कार्यक्रम. आणि हे आता माप घेतात आहे. ए गड्डो मार चल.
ए लंगड्या लंगड्या अडे.
हा पाऱ्यात हेच गड्डो मारायचो. हा
आला का बाहेर घरात जावा.
हे सगळे बॅनर बॅनरची मापा काढतात, म्हणजे फ्रेम बांधतात हे परसोनी. काय रे बघतो का बांध मरे. हा अरे मंडळ दाखव दाखव. हे बघा हे खड्डे मारतात. हे किती खड्डे मारताला, किती फोट?
ए ए त्याका भूमिपूजन करू.
पपलो नुसतो ह्या करू गेलेलो आहे.
वारा येतात.
काय ते करत काहीतरी. आणि हे दोघ जण म्हणजे दोन खड्डे मारतले. वायर वर हा वीस फुटाचं फ्रेम हा. पद्धतशीर खाणार रे. बॅनर ह्या कधी करून झाले आता ते ह्याच्यामुळे काम थांबलेला. जे तू काम करता चिपकवचा तिकडून परसो लावता.
वर घे, ही धारा राऊंड तेका टेकव हडे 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 अशी हा चढावू नको वर, टेकव फक्त.
देवी आमच्या देवीचा फोटो
हा बस, थांबा धरून रवा
श्री दुर्गा देवी. दुर्गादेवी देवस्थान मंडळ कुणकवळे नवरात्रोत्सव येणाऱ्या सर्व भाविकांचे हार्दिक स्वागत. आणि चबनू मेस्त्री
थोडस.
तुझ्याकडे घे थोडं, तुझ्याकडे घे. आणि ह्या एका पपलो चिपकवता सुस्वागतम दोन्ही साईडला. हे बघ सुस्वागतम तडे सुस्वागतम मध्य सेंटरला. बस बस चल. हे मस्त झालो बॅनर. वाय तडे हडे उंच झालो फक्त. हे ओके ओके बांधून झालेलो आता उभो केले नाही, आता बांधतात थोडेसून जरा खाली वाटता. ही सगळी महामंडळ. हे फुक हे हो फुकटचो हे बघा, हो काळो.
व्हिडिओ करतात तेच फुकटचे.
उचला उचला उचला.
काय कामाचे नाही.
आम्ही कायच कामाचे, आम्ही फक्त व्हिडिओ
काय कामाचे नाही. ए, अडे लावा, ए.
पाठसून म्हणजे वर नाही बांधणार आपल्या.
अहो काय ग- करत ना, का- काम फायनल झालेलं आहे. सगळ्या त्यांनी बॅनर ठोकून झालेलो हा, उभं केलेलो हा. आणि हे सगळे काम हे होते सगळे, एक दोन तीन.
देवळाकडे लावूया तो लय लांब अरे.
ह्यो दुसरो तिसरो बॅनर ह्यो मंदिरात लावतलो आम्ही, दुर्गादेवी देवस्थान मंडळ. लाइटिंग वेटिंग केलेली आहे मस्तपैकी. ह्यो तिसरो बॅनर लावलो आम्ही. हे बघा, हे सगळे पोरगे तडे उभे आहेत, सगळ्यांची मेहनत हा. आणि ह्या अजून कोण येऊ नाही, सहा साडेसहा आता भजना चालू होतली. आम्ही जरा दिवसभर जरा ह्या कर्म करत होतो. आता जरा सगळं आम्ही आता इलो देवळात Garba चालू, ह्या भजन चालू हा, पण पावसान सुरुवात केला ना त्या कार्यक्रम आहे म्हणून. हो, नवीन बॅनर मारलो तो. हो.
श्रावण महिना संपला की आपली काप लावणी संपली की लावणी ते कापणी ह्या वेळात महिलांना काही काम नसायचं. उपवासाच्या नावाखाली गोडधोड काढून आपलं वजन वाढायचं नाही का? त्यावेळी काय व्हायचं, वाडीवाडीतील महिला एकत्र यायच्या आणि हे खेळ खेळायचे. त्यामुळे शेजारी शेजारीमधील भांडण तंटा मिटायचा आणि एकोपा निर्माण व्हायचा. त्याचबरोबर आपल्या शरीराचा सर्वांगुण संपन्न असा व्यायाम व्हायचा. पण आजकाल मोबाईल आणि इंटरनेटचा जमाना आलाय आणि हे खेळ कुठेतरी लोप पावत चालले आहेत. चला तर मग तुमच्यासाठी घेऊन येतोय सर्वात प्रथम नमस्कार म्हणून नमस्ते फुगडी, कंबर फुगडी, पद्मासन फुगडी, फुलपाखरू फुगडी, केरसुनी फुगडी, वटवाघूळ फुगडी असे फुगड्यांचे विविध प्रकार. फुगडी फुबाई फू फुगडी, चमचम करते फुगडी, एक साथ नमस्ते, सर्व काही समजते, प्रत्येक स्त्री कमवते, तरी ही संस्कृती जपते जपते. फुबाई फू फुगडी, चमचम करते फुगडी, फुबाई फू फुगडी, चमचम करते फुगडी, कंबर फुगडी कमरेला आहे वेडा, आम्ही दोघी खाऊ मथुरेचा पेढा, मथुरेचा पेढा. फुबाई फू फुगडी, चमचम करते फुगडी, फुबाई फू फुगडी, चमचम करते फुगडी, महाराष्ट्राची शान नऊवारी लुगडी, महाराष्ट्राची शान नऊवारी लुगडी, बापा आमची पद्मासन फुगडी, पद्मासन फुगडी. फुबाई फू फुगडी, चमचम करते फुगडी, फुबाई फू फुगडी, चमचम करते फुगडी, श्रावणात पडतात प्राजक्ताचे सडे, फुलपाखरू आमचे छान छान उडे, पान करंड्यावर करंडा, करंड्यावर मोर, माझ्याशी फुगडी घेते चंद्राची कोर, चंद्राची कोर. फुबाई फू फुगडी,
करते फुगडी, फुगाई फू फुगडी चमचम करते फुगडी, ऐस पैस पसरलं केळीचं पान, गगबाई फुगडी दिसते छान. नारळाची मिशी, नारळाची मिशी, सिगारेट ओढणाऱ्याची जळू दे मिशी, जळू दे मिशी. फुबाई फू फुगडी.
चमचम करते फुगडी, फुबाई फू फुगडी, चमचम करते फुगडी. पान बाई पान केळीचं पान, आमच्या दोघींची फुगडी छान. माझ्या वांगडा चल गवाडी चल गवाडी, तू काई कोण घेन साडी घेन साडी. फुबाई फू फुगाडी चमचम करते फुगाडी, फुबाई फू फुगाडी चमचम करते फुगाडी. Pin by pin safety pin, pin by pin safety pin, केरसुनीची फुगडी खेळते कुडाची क्वीन कुडाची क्वीन. फुबाई फू फुगाडी चमचम करते फुगाडी, फुबाई फू फुगाडी चमचम करते फुगाडी. चा बाई चा गवतीच्या, चा बाई चा गवतीच्या, जोगेश्वरी ग्रुप मधुर जागृतीचा, पा बाई पा मेळ मंगळागौरीचा, पा बाई पा मेळ मंगळागौरीचा, माध्यम खेळाचे जागर जनजागृतीचा, जागर जनजागृतीचा. बाई धू धुन धू, सासू सासऱ्यांचं धुन धू, सासू सासऱ्यांचं धुन धू, सासूंचं धुणं सासऱ्यांचं धुणं स्वतःचं धुणं स्वतःचं धुणं. धू बाई धू धुन धू, धू बाई धू धुन धू, धीरानंदांचं धुन धू, धीरानंदांचं धुन धू, धीराचं धुणं नंदेचं धुणं आणि ह्यांचं धुणं वर कंपरते घालू, दबा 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 धू धू धू. पेट्रोलचे भाव आणि रस्त्यांची परिस्थिती पाहता नौका विहार करणं अतिउत्तम. चला तर मग घेऊन येतोय आपल्या महाराष्ट्राची आन बान शान असणारी नौका. चलता चलता झाली माका राती, लोकून झोकून वारी मारून पल्लली माझी दिवली. अहो साहेबा पलतडी वैता गामुल्या लग्नाक वैता, अहो साहेबा पलतडी वैता गामुल्या लग्नाक वैता, माका साहेबा वाट दाखव, माका साहेबा वाट कळना. गामुल्या वांड वांड कोलवैताचो खेळ, गामुल्या वांड वांड कोलवैताचो खेळ. आरे साहेबा ताया मामा, आरे साहेबा ताया मामा, माका तू धरून पाव शिरोड्या हाय शिरोड्या. घे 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 गे रे साहेबा माका नका गो, माका नका गो, ही माझ्या पायाची पिंजरा. गे रे साहेबा माका नका गो, माका नका गो, ही माझ्या नाकातली नाथणी. गे रे साहेबा माका नका गो, माका नका गो. हांव साहेबा पलतडी वयता दामोल्या लग्नाक वयता, हांव साहेबा पलतडी वयता दामोल्या लग्नाक वयता, म्हाका साहेबा वाट दाखव, म्हाका साहेबा वाट कळवना. आमच्या ढोलकी वादकासाठी जरा जोरदार टाळ्या. गेल्या वर्षभर तो माझ्याकडे नाहीये आणि मी.
विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम रे. आनंद तुझा रे आनंद तुझा रे गाऊ माझे राम रे. देवांचा तो देव रे तो हा स्वयं देव रे. आकाशाला शून्यचा अंगी अंगी घेऊ घेऊ. आनंद तुझा रे. जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय श्री स्वामी समर्थ जय जय श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
या चालू हा भजन. भजन या इलो आज. आमच्या आईचे दर्शन घ्यावा.
Big thank you for being here. बहुत बहुत धन्यवाद.